आणि Mumbai तल्या C S M T railway स्थानकात देखील मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संपूर्ण रेल्वे स्थानकाची पोलिसांकडून तपासणी करण्यात येते आणि सोबतच प्रवाशांच्या बॅगाही अतिशय बारकाईनं तपासून पाहण्यात येत आहेत. कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी संशयित हालचालींवर Mumbai पोलिसांची करडी नजर आणि त्याचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी Ishan देशमुखनं.
दिल्लीच्या घटनेनंतर आता Mumbai Police असू देत किंवा महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आता पोलीस हे सतर्क झाले आहेत. त्याचबरोबर आता मी सर्वात ज्या ठिकाणी गर्दी असते त्या C S M T स्थानकावरती आहे. आपण बघू शकतो सध्या C S M T स्थानकावरती आपण आहोत. इकडे RPF चे जवान आहेत. प्रत्येक RPF च्या जवानाकडे Metal Detector आहे. त्या मेटल डिटेक्टरनी बॅग चेक करत आहे की कुठेही काही आहे का असा संशय घेऊनच आता पोलीस सगळीकडे फिरत आहेत. त्याचबरोबर आपण बघू शकतो कशा प्रकारे लोकांचे बॅग मेटल डिटेक्टरनी चेक करतायत. त्याचबरोबर Dog Squad असतो, डॉग स्क्वॉडने देखील आता बॅगांचा तपास होत आहे. आपल्याला माहिती असेल C S M T स्थानक हे सर्वात Mumbai तलं महत्त्वाचं स्थानक आहे. रात्रीच्या वेळेस इकडून मेल एक्सप्रेस निघतात ज्या दुसऱ्या राज्यांमध्ये जात असतात. त्याचबरोबर या ठिकाणून आपण पाहिलं असेल तर लोकल देखील जात असतात. पण सध्या हे RPF चे जवान जे थांबलेत ते मेल एक्सप्रेसला जायच्या दरवाजावरती थांबले आहेत. त्या ठिकाणीच प्रत्येक नागरिकाची चेकिंग होतीये. त्याचबरोबर Dog Squad, Dog Squad ही अत्यंत महत्त्वाची असते. ज्या ठिकाणी वर्दळ असते ते डॉग ट्रेन असतात आणि ते ट्रेन डॉग्समुळे आपल्याला समजतं की कुठे काही वस्तू आहे का जेणेकरून नागरिकांना धोका आहे. अशा Dog Squad करून देखील आता बॅगा तपासल्या जात आहेत. सध्या आपण बघू शकतो इकडे RPF चे जवान सध्या Dog Squad कडून बॅगा तपासत आहेत. त्याचबरोबर मेटल डिटेक्टरने देखील त्या बॅगा तपासत आहेत. संपूर्ण या ठिकाणी जे नागरिक येत आहेत त्या नागरिकांची झाडाझडती करणं, Dog Squad असेल डॉग स्क्वॉडच्या मार्फत प्रत्येकाच्या बॅगा चेक करणं, त्याचबरोबर मेटल डिटेक्टरनी सर्व बॅगांचा तपास करणं हे आता पोलिसांकडून काम केलं जात आहे. कॅमेरामन Vinay Rajbhar Ishan Deshmukh, ABP Majha, Mumbai.
सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे दिल्लीत स्फोट झाला आणि त्या स्फोटानंतर Mumbai त अतिशय सावधानतेचा इशारा देण्यात आला. त्यामुळे पोलिसांकडून तपासणी होते. या सगळ्या बातम्यांचा आपल्याला पुन्हा आढावा घ्यायचा आहे, पण तुर्तास.